फुलंब्री येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात छत्रपती संभाजीनगर उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक जगन्नाथ काळे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे.
यावेळी खासदार डॉक्टर कल्याण काळे, फुलंब्री काँग्रेस कमिटी तालुकाध्यक्ष संदीप बोरसे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राजेंद्र पाथरीकर, संतोष मेटे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख सोमनाथ करपे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक पुंडलिक जंगले, मोहन देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुभाष गायकवाड, युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव, अंबादास गायके यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांनी जगन्नाथ काळे यांच्या हातात आता मतदारसंघाची धुरा सांभाळण्यासाठी द्यावी अशा शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी फुलंब्री शहरालगत असणाऱ्या आणि तालुक्याचं वैभव असणारा देवगिरी कारखाना चालू करण्यासंदर्भात देखील आश्वासन देण्यात आले. तर डॉक्टर कल्याण काळे यांनी यावेळी मतदारसंघात फक्त महाविकास आघाडीचाच आमदार होणार असा विश्वास व्यक्त केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राजेंद्र पाथरीकर, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संदीप बोरसे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक पुंडलिक जंगले यांनी MCN चॅनलच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा दिल्या. तर जगन्नाथ काळे यांनी उपस्थितांचे आभार मानले. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.
यांना बँकेचे चेअरमन तथा औरंगाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक जगन्नाथरावजी काळे यांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त नित्यनियमाप्रमाणे कायमस्वरूपी आपण जे कार्यक्रम घेतो भेटीगाठीचे, त्या भेटीगाठीचा कार्यक्रम आज या ठिकाणी मार्केट कमिटीच्या माध्यमातून घेण्यात आला. या कार्यक्रमाला तालुक्यातील सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी आले. मी परत एकदा माझ्या परिवाराच्या वतीनं, बोरसे कुटुंबाच्या वतीनं, तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं जगन्नाथराव काळे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
बँकेचे संचालक जगन्नाथराव काळे साहेब यांच्या अभिष्टचिंतन सोहळा कार्यक्रम आज फुलंब्रीत मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी तालुक्यातून, विविध भागातून आणि गाव पातळीवरून पक्षाचे कार्यकर्ते तसेच काळे परिवारावरती प्रेम करणारे बरीचशी मंडळी या सोहळ्यात उपस्थित होती आणि मी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने जगन्नाथराव काळे यांना अभिष्टचिंतन सोहळ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
चेअरमन, देवगिरी सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन जगन्नाथरावजी काळे यांना फुलंब्री तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने व आमच्या कुटुंबाच्या वतीनं वाढदिवसाच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा दिल्या आणि त्यांचं आयुष्य त्यांना चांगलं आरोग्य मिळो, त्यांच्या हातून समाजाची सेवा घडो, अशा सदिच्छा व्यक्त करतो.
माझ्या अभिष्टचिंतन दिनानिमित्त महाविकास आघाडीचे व सर्व संयोजन समिती यांनी गेल्या 5 दिवसापासून विविध उपक्रम फुलंब्री तालुक्यात असतील, औरंगाबाद तालुक्यात असतील, तसेच संभाजीनगर शहरातील 10 वार्डात असतील, वह्या पुस्तक वाटणं असेल, विविध ठिकाणी काही स्पर्धाचं आयोजन करणं असेल, त्याचप्रमाणे या धार्मिक काही कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व महाविकास आघाडीचे सगळ्यांनी मला भरभरून अशा शुभेच्छा दिल्या. त्यामध्ये खास करून खासदार डॉक्टर कल्याण काळेसाहेब आमचे नेते, त्याचप्रमाणे तिन्ही पक्षाचे तालुका प्रमुख संदीपराव बोरसे, काँग्रेस पक्षाचे तालुका प्रमुख राजूभाऊ पाथरीकर, राष्ट्रवादीचे तालुका प्रमुख, तसेच शिवसेनेचे तालुका प्रमुख सोमनाथराव करपे आणि त्यासोबतच या संयोजन समितीचे संतोषराव मेटे व त्यांचे सर्व सहकारी यांनी वाढदिवस साजरा करत असताना ज्या शुभेच्छा दिल्या, खरं मन भारावून गेलं आणि सर्वांनी माझ्या मागील 25-30 वर्षातील या भागात जे होणाऱ्या कामकाजाबद्दलची जी प्रशंसा केली किंवा कौतुक केलं, हे मला फार भारावून गेलं. आणि मी एक दृष्टिकोन ठेवला की आपल्या भागाचा कारखाना असेल, मक्यासाठी प्रक्रिया करणारा उद्योग असेल, हा सुरू करण्याचं ह्या भागातील जनतेचं, युवकांचं तसेच शेतकऱ्यांचं भलं आणि हित कशात आहे त्या गोष्टी बघून करण्यासाठी आज मला आणखी प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळालं. निश्चितपणे माझं जीवन पुढच्या कामासाठी, या भागाच्या विकासासाठी मी लावणार आहे.